एक नवीन दिशा दिली. खरं म्हणजे मगाशी रवीजींनी सांगितलं की सुरुवातीच्या काळात राहुलजी दुसऱ्या पक्षामध्ये काम करत होते आणि त्यावेळेसच आमची नजर त्यांच्यावर होती की हा चांगला काम करणारा, अतिशय हुशार, कायदे समजणारा अशा प्रकारचा तरुण हा आपल्यासोबत असला पाहिजे. आणि म्हणून मी त्यांना आमच्यासोबत भारतीय जनता पक्षामध्ये काम करण्याचं निमंत्रण दिलं आणि त्यांनी ते सहर्ष स्वीकारलं आणि भाजपमध्ये पहिल्यांदा त्यांनी हर्षित आणि मकरंदला पाठवलं, कारण त्यावेळेस टेक्निकली येणं जरा कठीण होतं, पण टेक्निकली तिकडे असतानाच मनाने ते इकडे येऊन गेले होते आणि म्हणूनच त्यानंतर ते आमच्या सोबत आले. आणि आपल्याला माहिती आहे की पहिल्यांदा विधानसभेची निवडणूक त्यांनी लढवली. पण जसं रवीजींनी सांगितलं की मी मुख्यमंत्री असताना देखील ज्यावेळी त्यांचा परफॉर्मन्स बघायचो त्यावेळी कायद्यावर बोलणारे सभागृहात फार कमी लोक असतात. सभागृहात अनेक गोष्टींवर चर्चा होते, पण ज्याकरता आम्ही सभागृह तयार केलाय त्या लेजिस्लेशनच्या प्रोसेसमध्ये कमी लोक सहभागी होतात. पण राहुल एक असे सदस्य होते की या लेजिस्लेशनच्या प्रोसेसमध्ये पूर्णपणे सहभागी व्हायचे आणि कायद्याच्या या सगळ्या प्रक्रियेमध्ये अतिशय मोलाचं योगदान ते द्यायचे. एखादी कायद्यामध्ये त्रुटी राहिली असेल तर ती पॉइंट आउट करणं, तशा प्रकारचं अमेंडमेंट मूव्ह करणं, अशा अनेक गोष्टी त्यांनी सातत्याने केल्या. आणि ज्यावेळेस दोन हजार एकोणीसला आम्ही पुन्हा निवडून आलो आणि आमच्या मित्रांमुळे आम्हाला मेजॉरिटी मिळून देखील विरोधी पक्षात बसावं लागलं, त्यावेळी विरोधी पक्षामध्ये अतिशय आक्रमकतेनं आम्ही भूमिका मांडायचो आणि ती भूमिका मांडत असताना त्याच्यामध्ये जे आक्रमक आमदार म्हणून ज्यांच्याकडे बघितलं जायचं त्यापैकी राहुलजी होते.
आणि सरकारला अक्षरशः त्या ठिकाणी उत्तरं देताना कठीण व्हावं अशा प्रकारचं त्यांना अडचणीत टाकणारं काम हे आम्ही सगळे करायचो. त्यात राहुलजी हे अतिशय ताकदीनं आमच्यासोबत असायचे. आणि दरम्यानच्या काळामध्ये आपल्याला कल्पना आहे की महाराष्ट्रामध्ये एक भूकंप झाला, म्हणजे राजकीय भूकंप, आणि आमचं सरकार पुन्हा परत आलं. आता ही जी वेळ होती ही अतिशय ज्याला असं म्हणता येईल की कठीण अशा प्रकारची वेळ होती. आमचे एजी साहेब या ठिकाणी बसलेले आहेत, ते माझ्यापेक्षा चांगलं सांगू शकतील. इतका मल्टिपल लिटिगेशन्सचा तो काळ होता आणि इतक्या वेगवेगळ्या प्रकारचे संवैधानिक प्रश्न हे निर्माण झाले होते. आणि त्यावेळी मला हे माहिती होतं की I will need a speaker who understands law, who understands legislation. मला हे माहिती होतं की स्पीकर जो असतो हा in the normal course speaker हे सभागृह चालवतात, पण there are occasions की ज्यावेळी त्यांना एखाद्या न्यायाधीशाचं काम करावं लागतं, जजचं काम करावं लागतं आणि ऍक्च्युली हिअरिंग कंडक्ट करून त्याच्यावर जजमेंट देखील पास करावं लागतं. आणि तीच वेळ त्या काळामध्ये होती, कारण आपल्याला माहिती आहे की शिंदे साहेब हे ओरिजिनल शिवसेना घेऊन बाहेर पडले होते. नंतरच्या काळामध्ये अजितदादा देखील ओरिजिनल एनसीपी घेऊन बाहेर पडले. त्याच्यामुळे या मल्टिपल लिटिगेशन्समध्ये की ज्यावेळी every single move was monitored by the Honourable Supreme Court, अशा परिस्थितीमध्ये माझ्यासमोर एकच पर्याय होता स्पीकर करता, तो म्हणजे श्री राहुल नार्वेकर. And when I reflect back, I would say I was absolutely right in choosing him as speaker. मी आमच्या वरिष्ठांना सांगितलं की एकच माणूस आहे जो अशा सिच्युएशनमध्ये नीट कायद्याच्या चौकटीत राहून त्या ठिकाणी हे न्यायदानाचं काम करू शकतो. आणि अक्षरशः त्यांनी जवळजवळ एक वर्ष रोज हिअरिंग कंडक्ट केलं. त्यांच्यासमोर देशातले उत्तमात उत्तम वकील यायचे. Those lawyers who normally appear in the Supreme Court, आणि सर्वोच्च न्यायालयातले ज्यांना उत्कृष्ट लॉयर म्हटलं जातं असे सगळे लॉयर त्यांच्यासमोर आर्ग्युमेंट आणि काउंटर आर्ग्युमेंट करायचे आणि ते सगळं ऐकून त्यांनी जजमेंट पास केलं आणि त्यांनी पास केलेलं जजमेंट हे सुप्रीम कोर्टाच्या स्क्रुटिनीला खरं ठरलं, खरं उतरलं आणि सुप्रीम कोर्टाने देखील त्यांनी घेतलेला निर्णय हा योग्य ठरवला. मला असं वाटतं की ही खूप महत्वाची आणि मोठी गोष्ट आहे. आणि म्हणून त्यावेळी देशामध्ये सर्वात यंग स्पीकर म्हणून, नॉर्मली आपल्याकडे प्रथा आहे की स्पीकर कोणाला बनवतात, सहा सात वेळा निवडून आलेले, ज्यांना खूप माहिती आहे, ज्यांनी खूप कामकाज आपल्या सभागृहात केलेलं आहे. पण राहुलजी वॉज व्हेरी यंग, पण त्यांनी यंग स्पीकर म्हणून जरी विधानसभेचं कामकाज सुरू केलं तरी देखील अतिशय कमी काळामध्ये देशामध्ये त्यांना रिकग्निशन मिळालं आणि लोकसभेच्या स्पीकरनी देखील, स्पीकर साहेबांनी देखील राहुलजींच्या कामाचं कॉग्निझन्स घेऊन त्या ठिकाणी सांगितलं की he is one of the best speakers in all the assembly. आणि त्यांनी विधानसभेमध्ये आल्यानंतर स्पीकर म्हणून एकीकडे कामकाज जास्त झालं पाहिजे, आपल्या तरुण किंवा नवीन आमदारांना जास्त संधी मिळाली पाहिजे, सर्वात जास्त डेलिब्रेशन्स अँड डिबेट करणारी असेंब्ली ही महाराष्ट्राची असेंब्ली आहे आणि दिवसालाही सर्वात जास्त काम करणारी असेंब्ली ही महाराष्ट्राची असेंब्ली आहे. राहुलजी आम्हाला असेंब्लीच्या काळात जगूच देत नाही. सकाळी नऊ वाजता असेंब्ली सुरू करतात, रात्री बारा वाजेपर्यंत चालवतात, नऊ वाजता आम्हाला बोलवतात. पण त्यामुळे सामान्य माणसाचा जो प्रश्न आहे त्या प्रश्नावर चर्चा होते आणि त्या चर्चेच्या माध्यमातून निश्चितपणे त्या ठिकाणी लोकांना न्याय देण्याचं काम हे राहुलजींच्या माध्यमातून होतं. <clears throat> तसा त्यांचा एकच रेकॉर्ड आहे की perhaps he is the only speaker की ज्यांच्या मतदारसंघातच विधानसभा आहे. ते ज्या मतदारसंघातनं निवडून आले त्याच मतदारसंघात विधानसभा असले ते एकटे स्पीकर आहेत. पण मला असं वाटतं की तेवढंच हा त्यांचा गुण नाही, तर विधानसभेचा चेहरा बदलण्याचं काम, म्हणजे एस्थेटिकली त्यांनी विधानसभेचा चेहरा बदलला. आज बघितल्यानंतर आमची एकोणीसशे ऐंशी साली तयार झाली विधानसभा आज त्यांच्या नेतृत्वामध्ये कात टाकलेली आपल्याला पाहायला मिळते. अतिशय सुंदर अशा प्रकारे त्यांनी त्या विधानसभेचा चेहरा बदलला आणि कामकाजाची प्रकारच्या टेक्नॉलॉजीचा वापर आम्ही त्या ठिकाणी करतो. आणि.